या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
पहिल्यांदा या राज्याचे मुख्यमंत्री झाले ना, तेव्हा ते कुणाचा आशीर्वाद होता? तो तुमचा आशीर्वाद होता. आणि सोलापूरच्या मायबाप जनतेचं ते पालकमंत्री होते तेव्हा ते राज्याचे मुख्यमंत्री झाले. आणि पहिल्यांदा जेव्हा ते मुख्यमंत्री म्हणून 40 वर्षापूर्वी ह्या आपल्या सोलापूरमध्ये आले, या मायबाप सोलापूरच्या जनतेने फुलांच्या पाकळ्या घातल्या होत्या, त्याच्यावरनं पवार साहेबांची गाडी घेतली होती, हे आई मला सांगते. त्यामुळे फार जुने आणि प्रेमाचे ऋणानुबंध. सोलापूरची आणखीन एक महत्वाची ओळख की आपलाही हक्काचा एक मुख्यमंत्री इथे, ज्याचं खूप मोठं योगदान आहे महाराष्ट्राच्या उभारणीमध्ये, ते म्हणजे आपल्या सगळ्यांचे सुशीलकुमार शिंदे साहेब. शिंदे साहेबांना आणि काँग्रेस पक्षाचे मी मनपूर्वक आभार मानते की ज्याचा उल्लेख तुम्ही भाषणामध्ये केला की काल रेवंत रेड्डी इथे येऊन गेले. रेवंत रेड्डींचे आणि माझे, जे आज तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत, अतिशय कौटुंबिक संबंध. आम्ही दोघं एकत्र खासदार झालो. कौटुंबिक संबंध, मैत्री, एक हक्काचा भाऊ काँग्रेसमधला माझा म्हणजे रेवंत रेड्डी. आणि मी जाहीरपणे काँग्रेस पक्षाचे आणि शिंदे साहेबांचे मनपूर्वक आभार मानते की काल त्यांनी जो आपल्या पक्षाचा मान सन्मान केला त्याबद्दलही त्यांचेही मी मनपूर्वक आभार मानते. आणि हे इलेक्शन आपले शिवसेनेचे बंधू कुठे सगळे आहेत? हा, घातलंय इथे आपलेही उद्धवजी, उद्धव ठाकरेजी, सोनियाजी आणि आदरणीय पवारसाहेब या सगळ्यांनी एका विचाराने महाराष्ट्रासाठी आपण एक मूठ बांधली, ज्याला आपण प्रेमाने महाविकास आघाडी म्हणतो. आपल्याला महाविकास आघाडीची सत्ता आणायची आहे, परिवर्तन घडवायचं या राज्यात आणि ह्याच्यासाठी तुम्हाला तुतारी वाजवणारा माणूस याच्या शेजारचं बटन दाबायचंय, ही विनम्र विनंती मी आज खरं तर करायला आले. आज काय परिस्थिती आहे राज्यात? मोठ्या संख्येने आमच्या महिला भगिनी इथे बसल्या. महिला मला कुठेही भेटल्या की एकच गोष्ट सांगतात, काय काही करा, महागाई कमी करा. हे बघा, हात मान हलवत आहेत नाही. महागाई झाली आहे की नाही? एका हाताने तुम्हाला 1500 रुपये दिले आणि दुसऱ्या हाताने 2200 रुपये तेलाच्या डब्याचे केले की नाही मला सांगा. केले. हे आमच्या भावांना पण माहिती आहे, कारण का घरी गेल्यावर बायको म्हणते महागाई झाली, महागाई झाली, काहीतरी करा.
बरोबर आहे ताई.
मी शब्द तुम्हाला देते.
उतरला तुतारी घुमणार.
अरे तुतारी घुमणार.
तुतारी घुमणार.
मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की तुतारीवर एक विश्वास आहे. मी नेहमी सगळ्यांना सांगते, एखाद्या वेळेस प्रेम कमी झालं तरी चालेल, पण विश्वास कमी होता नाही. मी तुम्हाला शब्द तुमची बहीण म्हणून देते की 5 वर्ष, एक नाही 5 सलग वर्ष उद्धवजी, आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजींनी आपल्याला शब्द दिलाय.
पाळणारा नेता म्हणून आपण पवार साहेबांकडे पाहतो. लोक काही जरी वेगळं वेडवाकडं बोलत असतील, काही जरी हे करत असतील, परंतु निश्चित मी पाहिलं की शरद पवार साहेबांकडे ज्या ज्यावेळी मी भेटलो त्या त्यावेळी त्यांनी मला ताकद देण्याचे काम केलं. मी सुरुवातीला एक 2-3 कामं त्यांना सांगितले होते जे सोलापूरच्या हिताचे होते. त्यात सगळ्यात महत्त्वाचा होता सोलापूरचा पाणी पुरवठा आणि त्यामध्ये नंतर आपलं सिटी डेव्हलपमेंट प्लॅन आणि कोऑपरेटिव्हमधले काही सोसायट्यांचे काही हे होते, अडचणी होत्या. मी साहेबांना सांगितलं, बारामतीमध्ये मी भेटलो होतो की साहेब असे असे काही प्रश्न आहेत, आपल्याला हे करावं लागेल. त्यांनी मला सांगितलं की आज सध्या अधिवेशन चालू आहे, तुम्ही असं करा 2 दिवस मुक्कामाच्या हिशोबाने मुंबईला या. आणि मला वाटलं काय, मला काय कळालं नाही. मग परत त्यांच्या PAचा 2 अधिवेशन संपल्याबरोबर मला फोन आला, तुमचे काय नेमके मागणे आहेत त्याचं निवेदन मला व्हॉट्सअपवर पाठवा म्हणून सांगितलं आणि मला त्यांनी वेळ दिली. मी गेलो तर मला आश्चर्य वाटलं की साहेबांनी मला कुठल्याही मंत्र्याकडे पाठवलं नाही. मंत्री आणि तिथले प्रिन्सिपल सेक्रेटरीजना साहेबांनी घरी बोलावलं आणि त्यांच्या समवेत माझी मीटिंग लावली आणि माझे प्रश्न त्यांना पाठक साहेब म्हणून प्रिन्सिपल सेक्रेटरी होते पाणी पुरवठ्याला, त्यांना त्यांनी बोलवून घेतलं. त्यावेळेस ते आमचे नगरविकास मंत्री होते, त्यांना त्यांनी बोलवून घेतलं आणि सांगितलं की ह्यांनी जे मांडतात ते विषय समजून घ्या. आणि पाणी पुरवठ्याच्या बाबतीत सुद्धा पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना त्यांनी बोलवलं आणि सांगितलं. माझी त्यांची अर्धा तास जवळजवळ डिबेटिंग चालू होती. त्या अधिकारी म्हणत होते नाही असं करता येणार नाही, मी म्हणत होतो असंच करावं लागेल. आणि साहेब ऐकत होते दोन्ही बाजू, पण साहेबांच्या लक्षात आलं की हे काम होणं गरजेचं आहे. त्यांनी त्या अजितदादांना फोन करून सांगितलं, त्यात आमचं आघाडीचं त्या मंत्रिमंडळ होतं आणि अजितदादाला फोन करून सांगितलं महेश कोठेंनी सोलापूरचा दुहेरी पाणी पुरवठ्यासाठी काही निधी मागितलेला आहे, तर त्यात तातडीने आपण लक्ष घाला. आणि लगेच मला 2 दिवसात अजितदादांचा परत फोन आला आणि त्यांनी मला स्पेशल मीटिंग लावली आणि त्या स्पेशल मीटिंगमध्ये अजितदादांनी दुहेरी पाईपलाईनसाठी 200 कोटी रुपये त्यावर मंजूर केले आणि यावर्षी 100 आणि पुढच्या वर्षीच्या बजेटमध्ये 100 कोटी देऊ असं त्यांनी हे केलं. आज आपण बघतोय महाविकास आघाडीचं सरकार असताना.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.